नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. सकाळ होते, सूर्य उगवतो, पक्षी किलबिलतात, बाहेर जग चालू असतं, पण घरात बसलेला एक ज्येष्ठ माणूस खिडकीतून बाहेर पाहत बसलेला असतो. त्याच्या हातात चहाचा कप असतो, पण चहाची चव लागत नाही. कारण चहापेक्षा मन जास्त कडू झालेलं असतं. तो स्वतःशीच म्हणतो, आणखी एक दिवस तसाच रिकामा. पूर्वी सकाळ म्हणजे कामाची घाई, मुलांचा आवाज, घरातली लगबग. आज सकाळ म्हणजे शांतता. आणि ही शांतता सुरुवातीला बरी वाटते, पण हळूहळू ती बोचायला लागते. बोलायला कोणी नाही, ऐकायला कोणी नाही. दिवस सुरू होतो, पण मन कुठेच जात नाही. एकटेपणा अचानक येत नाही, तो हळूहळू मनात शिरतो. पहिल्यांदा मुले मोठी होतात, नोकरी, संसार, जबाबदाऱ्या. आई बाबा वेळ नाही, फोन करतो, नंतर येतो. दुसऱ्यांदा शेजारी बदलतात, ओळखीची माणसं कमी होतात. तिसऱ्यांदा घरात आवाज कमी होतो. टीव्ही चालू असतो, पण तो बोलत नाही. मोबाईल हातात असतो, पण त्यातून प्रेम येत नाही. आणि एक दिवस आरशात पाहिलं की स्वतःलाच प्रश्न पडतो, मी इतका एकटा कधी झालो? पूर्वी हा माणूस घराचा आधार होता. सगळे त्याला सल्ले घ्यायचे, कोणतं काम करायचं, कोणता निर्णय घ्यायचा, सगळे त्याच्यावर अवलंबून होते. आज मात्र कुणालाच विचारायची गरज वाटत नाही. सगळं इंटरनेटवर मिळतं, सगळं मोबाईलमध्ये आहे. आणि मनात एक वाक्य खोलवर रुतत जातं, माझं महत्त्व संपलं. ही जखम दिसत नाही, पण खूप खोल असते. मी कुणाला उपभोगाचा नाही, ही भावना हळूहळू आत्मविश्वास संपवते. आणि जिथे आत्मविश्वास संपतो, तिथूनच डिप्रेशन सुरू होतं. वय वाढतं तसं शरीर साथ सोडायला लागतं. गुडघे दुखतात, पाठ दुखते, डोळे थकतात, साधं चालणंही ओझं वाटायला लागतं. पूर्वी जो माणूस दिवसभर काम करायचा, आज त्याला उठायलाच त्रास होतो. शरीर म्हणतं थांब, आणि मनही थांबतं. शरीराची वेदना फक्त शरीरापुरती राहत नाही, ती मनात उतरते. मी आता काहीच करू शकत नाही, हा विचार सतत डोक्यात फिरत राहतो. आणि जेव्हा माणूस स्वतःला अशक्त समजू लागतो, तेव्हा मन आणखी कमजोर होतं. रात्री झोप येत नाही, डोळे मिटले तरी विचार सुरूच असतात. जुना काळ आठवतो, पूर्वीचं घर, पूर्वीची माणसं, गेलेली व्यक्ती. जोडीदार आठवतो, त्याच्यासोबत घालवलेले दिवस, भांडणं, हसू, रडणं, सगळं डोळ्यासमोर उभं राहतं. ते दिवस परत आले असते तर, हा विचार मनाला खात राहतो. पण वेळ परत येत नाही आणि ही गोष्ट स्वीकारणं खूप अवघड जातं. स्वीकार न झाल्यावर मनात अस्वस्थता वाढते, भीती हळूहळू मनात घर करते.
मन काही झालं तर? कोण पाहील? मी आजारी पडलो तर? ही भीती कोणी व्यक्त करत नाही. पण प्रत्येक रात्री उशीवर डोकं ठेवल्यावर ती डोकं वर काढते. ही भीतीच डिप्रेशनला अजून घट्ट पकड देते. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून मन कोलमडलेलं असतं. पूर्वी देवळात जाणं, भजन, कीर्तन, गप्पा, लोकांमध्ये बसणं हे सगळं होतं. आता हळूहळू तेही कमी होतं. चालायला त्रास होतो, बाहेर जायचा कंटाळा येतो आणि माणूस स्वतः स्वतःपासून दूर जातो. समाजापासून दूर जातो, देवापासून दूर जातो. आणि जेव्हा मनाला आधार देणाऱ्या गोष्टी कमी होतात, तेव्हा मन रिकामं होतं. डिप्रेशन म्हणजे वेडेपणा नाही. डिप्रेशन म्हणजे मनाचा थकवा आहे. वर्षानुवर्षं जबाबदाऱ्या पेलून, सगळ्यांसाठी जगून शेवटी स्वतःसाठी काही न उरल्याची जाणीव म्हणजे डिप्रेशन. हे आजारासारखं वाटत नाही, पण ते मनाला आतून पोखरतं. पण इथेच एक सत्य आहे. हा थकवा कायमचा नाही. थोडं बोलणं, थोडं ऐकणं, थोडी सवय बदलली तर मनाला पुन्हा आधार मिळू शकतो. सकाळी उठून दोन मिनिटे खिडकी उघडून आकाशात पाहणं, चालताना स्वतःशीच बोलणं, देवाचं नाव घेणं, एखाद्याशी मनमोकळं बोलणं या छोट्या गोष्टी हळूहळू मनाला पुन्हा जिवंत करतात. ज्येष्ठ नागरिकांनी हे समजून घ्यायला हवं की त्यांचं आयुष्य संपलेलं नाही. अनुभव ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. कुणी विचारत नसलं तरी स्वतःला कमी समजू नका. तुम्ही अजूनही महत्त्वाचे आहात. तुमचं अस्तित्वच खूप आहे. आणि जर आज मन जड वाटत असेल तर चुकीचं नाही, ते फक्त थकलेलं आहे. ही गोष्ट प्रत्येक त्या आई-वडिलांसाठी आहे जे हसत असतात पण आतून रडत असतात. आणि जर ही गोष्ट पाहताना कुणाच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर समजा तुम्ही एकटे नाही. तुमच्यासारखी मनं खूप आहेत आणि मनाला आधार मिळालाच पाहिजे. आणि अशा वेळी एक दिवस त्या ज्येष्ठ माणसांच्या आयुष्यात एक छोटासा क्षण घडतो. फार मोठा नाही, पण मन हलवणारा. सकाळी चालताना रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका लहान मुलाने त्याला हसून "काका, नमस्कार" म्हटलं. त्या एका शब्दाने मनात काहीतरी हललं. कुणीतरी आतून मला पाहतं आहे, मला ओळखतं आहे, ही जाणीव त्यांच्या मनाला स्पर्श करते. तो त्या दिवशी थोडा जास्त चालतो, दमतो, पण समाधान वाटतं. घरी परतल्यावर तो देवाजवळ बसतो. खूप दिवसांनी मनापासून डोळे मिटतो. काही मागत नाही, फक्त मन मोकळे करतो. आणि त्या शांततेत त्याला एक गोष्ट कळते, आयुष्य संपलेलं नाही, फक्त गती बदललेली आहे. पुढच्या काही दिवसात तो स्वतःसाठी छोट्या सवयी ठरवतो. सकाळी सूर्य पाहायचा, दोन ओळखीच्या माणसांशी बोलायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनात येणाऱ्या विचारांना दाबायचं नाही.
जे येईल ते स्वीकारायचं, कारण मनाला समजवलं नाही तर ते अधिक बंड करतं. हळूहळू त्याला जाणवतं की दुःख कमी झालं आहे असं नाही, पण त्याचं वजन कमी झालं आहे. कारण आता तो एकटा नाही, तो स्वतःच्या सभोवती झाला आहे. आणि जेव्हा माणूस स्वतःशी मैत्री करतो, तेव्हा डिप्रेशनची पकड सैल होऊ लागते. त्याला एक गोष्ट पक्की समजते, मी कुणाला उपभोगाचा नाही. हा विचार खोटा होता. अनुभव, संयम, समजूतदारपणा हे अजूनही त्याच्याकडे आहेत. कदाचित आता कोणी विचारत नसेल, पण गरज संपलेली नाही. आज तो अजूनही कधी उदास होतो, आठवणी येतात, डोळे भरतात, पण तो घाबरत नाही. कारण त्याला कळलं आहे, उदास वाटणं म्हणजे कमजोर असणं नाही, ते माणूस असण्याचं लक्षण आहे. आणि हीच गोष्ट प्रत्येक ज्येष्ठ नागरिकासाठी आहे. जर आज तुमचं मन जड वाटत असेल तर स्वतःला दोष देऊ नका. तुम्ही थकलेले आहात, तुटलेले नाही. थोडा आधार, थोडी सवय, थोडं बोलणं आणि मन पुन्हा उभं राहू शकतं. आयुष्याच्या त्या टप्प्यावर वेग कमी होतो, पण अर्थ संपत नाही. सूर्य जसा संध्याकाळी सुंदरच असतो, तसंच वृद्धत्वही सुंदर असू शकतं, जर आपण स्वतःला समजून घेतलं तर. ही गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या आपल्या कोणत्या गोष्टी आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.